Shivshahi_Marathi_News, बातमी आपल्या हक्काची.
हिंगोली विधानसभेवर गेल्या 10 वर्षापासून विद्यमान असलेले आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी अनेक गावामध्ये विकास कामे जे केलेले आहेत आणि याचाच आढावा घेण्यासाठी आज आपण सेनगाव तालुक्यातील सुकळी या गावामध्ये आले. आमदार साहेबांनी कोणकोणती विकास कामे केले हेच आपण नागरिकाकडून जाणून घेऊया. तुमच्या गावामध्ये आमदार साहेब यांनी कोणकोणती विकास कामं केलेली?
आमदार साहेबांनी बरेच विकास कामं केले, कारण की आता सभामंडपाचं 25 लाखाचं काम सुरू आहे, 33 लाख रुपये शाळेसाठी आलेले आहेत. ते 10 लाख रुपयाचं गट्टूचं काम झालेलं आहे, सिमेंट रोडचं 10 लाखाचं काम झालेलं आहे आणि बंधारे हे असं करून 2-2.5 कोटीचं काम आतापर्यंत आमच्या गावामध्ये झालेले आहे. आणि मेन म्हणजे सुकळी ते दाताडा हे 4 कोटीचा रस्ता चालू आहे आणि असा आमच्या शेतासाठी रस्ता दिला आमदार साहेबांना, आम्ही कधीच विसरणार नाही. असं काम आमदार साहेबांनी आमच्या गावासाठी केलेलं आहे.
बरं, आणखी बोलण्यासाठी आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. बरं, आमदार साहेब गेल्या 10 वर्षापासून विकास कामं करायचं असं तुम्हाला वाटते का?
हो ना, विकास कामं म्हणजे या गावामध्ये कामच राहिले नाही, म्हणजे करण्यासारखं आता
बरं, येणाऱ्या विधानसभेवर आमदारांना काही फायदा होईल का या विकास कामाचा?
बिलकुल होईल ना विकास काम. जनता काय म्हणते, विकास पाहिजे, पण काम केल्यानंतर फायदा होणार ना.